लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची बित्तम बातमी उमदी तालुका जत येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता प्राथमिक माध्यमिक व ज्युनियर कॉलेज समतानगर येथील शाखा सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत असून दिनांक तीन ते पाच तारखेपर्यंत सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले असून यासाठी अनेक सामाजिक राजकीय व आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती चेअरमन महादेव आपण्णा होर्तेकर यांनी दिली यावेळी बोलताना चेअरमन होर्तीकर म्हणाले की कैलासवासी राजाराम बापू व ॲडव्होकेट बोरगीकर यांच्या प्रेरणेतून कैलासवासी कॉम्रेड कल्लापांतीकर यांनी दुष्काळी भागात शैक्षणिक क्रांती व्हावी या उद्देशाने सर्वोदय शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली समता आश्रमशाळेची स्थापना केली व आज या शाखेला पन्नास वर्षे पूर्ण होत असून यावर्षी दिनांक तीन ते पाच असा तीन दिवस सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे या कार्यक्रमासाठी रोजी मठाचे मठाधिपती कांड सिद्धेश्वर महास्वामी आमदार गोपीचंद पडळकर व आमदार रोहित पवार यांची प्रमुख उपस्थिती आहे दिनांक चार रोजी माजी मंत्री जयवंतराव पाटील खासदार निलेश लंके व खासदार विशालदादा पाटील यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे तर शेवटी दिनांक पाच रोजी माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला आहे सलग तीन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून यावेळी आदर्श सेवक सत्कार रात्री विद्यार्थ्यांचा विविध कला गुणदर्शनाच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती चेअरमन महादेवा पण्णा होर्तीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी व्हाईस चेअरमन रेवा पण्णा लोणी संचालक ॲडव्होकेट चन्ना पण्णा होर्तीकर प्राचार्य सुभाष होर्तीकर मुख्याध्यापक सुरेश बगली उपस्थित होते सर्वोदय शिक्षण संस्थेने आश्रम क्षमता आश्रम शाळा हे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये स्थापन केले त्यावेळेला जत तालुका हे अगदी म्हणजे मागास राहिलेले होते त्यातल्या त्यात ही त्यात एनटी समाज जे भटके म्हणून ती समाज त्यांचा काहीतरी म्हणजे चांगलं व्हावं त्यांच्या मुलांना काहीतरी शिक्षण घेऊन समाजामध्ये यावं समाजाच्या प्रभावामध्ये त्यांचं काहीतरी म्हणजे त्यांचे मुलं काहीतरी योगदान देईल ह्या हेतूने कल्लपांडामूर्तीने एकोणीसशे चौऱ्याहत्तरला हे आश्रमशाळा सांगली जिल्ह्यात प्रथम जे एक नंबर शाळा हे आहे सांगली जिल्ह्यात आश्रमशाळा कुठलीही शिक्षण संस्थेने केले नव्हते स्थापन त्याच्या अगोदर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला हे स्थापन केले त्या लोकांमध्ये आता जागृती फार होऊन त्यावेळेला सुरुवातीला फक्त चौतीस मुलं त्या शाळे ह्या शाळेमध्ये शिक्षण घेत होते आता जवळजवळ भटगाव विमती जातीचे जवळ पाचशे मुलं आहेत आणि इतर डिपोडील स्कूलचे मुलं पाचशे म्हणजे एक एकूण एक हजार मुलं आज ही या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत जवळ मला वाटतंय शिक्षक आणि शिक्षकेत्र कर्मचारी सगळं मिळून पन्नास ते पंचावन्न स्टाफ आता आज इथं म्हणजे कर्मचारी काम करत आहेत या सर्व या शाळेला पन्नास वर्ष होऊन आता त्यांचे सुवर्ण महोत्सव वर्ष कार्यक्रम जाहीर करण्यासाठी जे ते म्हणजे कार्यक्रम करण्यासाठी आम्ही संस्थेने आणि सर्व त्या शाळेतले सिबंदी वर्ग म्हणून आम्ही हे कार्यक्रम जाहीर केलेला आहे तीन चार पाच हे तीन दिवस सलग तीन दिवस कार्यक्रम आहे पहिल्या दिवशीला दिवशी आमचे सिद्धेश्वर स्वामीजी प्रथम दिवशी तीन तारखेला येणार आहे त्यांच्याबरोबर आमचे तालुक्याचे नेते तालुक्याचे आदरणीय आमदार गोपीनाथ पडुळकर आणि कर्नाटकातले काय आमचे शेजारचे आम्ही क कर, कर्नाटक बॉर्डरला ला, लागलेलं ला, आमचं उमदी गाव आहे कर्नाटकातले काय आमदार लोक आमच्या या कार्यक्रमाला आमंत्रित केले आहेत त्यांनी सुद्धा येणार आहेत दुसऱ्या दिवशी ह्या शाळेला वरचे येऊन म्हणजे ह्या शाळेच्या योगाक्षेम म्हणजे शाळेला काय कमी आहे काय जास्त आहे ह्या संस्थेला काय म्हणजे सर्व ते राजाराम बापू पासून आज ताव्यात म्हणजे अगदी इच्छेने ह्या शाळेसाठी काम करणारे नेते आमचे जयेंद्र साहेब सुद्धा दोन तारे दुसऱ्या दिवशी म्हणजे चार तारखेला आणि लंकेश साहेब आणि तालुक्यातले माजी आमदार विलासराव जगताप साहेब आणि सावंत साहेब आणि आमचे तासगाव तालुक्याचे आमदार रोहित पाटील आणि इतर नेतेसुद्धा त्याशिवाय येणार आहेत आणि कर्नाटकातले माजी उपमुख्यमंत्री सौदी साहेब आणि इंडीचे आमदार यशवंतराव गावगादोडा पाटील साहेब हे सुद्धा येणार आहेत आणि तिसऱ्या दिवशी चौऱ्याहत्तरपासून आज तागायत विद्यार्थी माजी विद्यार्थी काय शिक्षण घेऊन गेलेले आहे आज त्यांनी मोठे मोठे पदावर आहेत त्यांच्यासाठी तिसऱ्या दिवशी म्हणजे तारीख म्हणजे पाच पा पाच रोजी म्हणजे रविवार त्यांचे कार्यक्रम अगदी म्हणजे भव्य असं आम्ही आयोजित केलेलं आहे त्यांनी येऊन त्या कार्यक्रमाचे म्हणजे ते नियोजन करणार आहेत हे सर्व कार्यक्रमासाठी आमच्या तालुक्यातली पूर्व भागातले मारेगावपासून म्हणा इकडं गिरगाव इकडं गिरगावपासून इकडं सोनलगी इकडं मेंढीचे म्हणजे मंगळवेढा तालुक्यातले सलगर लोंगी हुर्जंतीसी शिवणगी कर्नाटकमधले चर्चाण आणि हे आसपास शिंचगिरीपासून हे म्हणजे सर्व गावातले लोकांनी ह्या कार्यासाठी येणार आहे असं अगदी म्हणजे देवेंद्र म्हणजे आमचे काळीसिद्धेश्वर स्वामीचे वाणी ऐकायला त्यांनी येणार आहे आणि यावं आणि पत्रकार बंधूसुद्धा या सर्व कार्यक्रमासाठी अगदी म्हणजे योगदान तुम्ही द्या आणि त्याने म्हणजे आवर्जून हे म्हणजे इथलं बातमी सगळ्या तालुक्याभर आणि जिल्ह्याभर प्रत्येक पेपरमध्ये हे म्हणजे द्यावा म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अपेक्षा करतोय मी